वकील संरक्षण कायदा करावा या मागणीसाठी आणि महाराष्ट्र अँड गोवा बार काउन्सिलचं कनिष्ठ वरिष्ठ वकिलांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी ॲडव्होकेट अभिजीत खोत यांनी इचलकरंजी इथं न्यायालयासमोरील घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ लाक्षणिक उपोषण केलंय. अहमदनगर राहुरीमधील वकील दाम्पत्याच्या हत्येप्रकरणी आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणीही यावेळी करण्यात आली आहे. कनिष्ठ आणि वरिष्ठ वकिलांना विविध समस्या जाणवत आहेत. याबाबत वारंवार आवाज उठवून न्याय मिळत नसल्यानं वकील संरक्षण कायदा करावा या मागणीसाठी आणि महाराष्ट्र अँड गोवा बार काउन्सिलचं कनिष्ठ वरिष्ठ वकिलांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी ॲडव्होकेट अभिजीत खोत यांनी इचलकरंजी इथं न्यायालयासमोरील घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ लाक्षणिक उपोषण केलं. यावेळी अहमदनगर राहुरीमधील वकील दाम्पत्याच्या हत्येप्रकरणी आरोपींना फाशी देण्याची मागणीही करण्यात आली. इचलकरंजी बार असोसिएशनच्या पदाधिकारी वकिलांनी या उपोषणाला पाठिंबा दर्शवला. यावेळी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज चुडमुंगे, इचलकरंजी अतिरिक्त जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट मेहबूब बाणदार, दत्तात्रय लटके, राजीव शिंगे, शिवकुमार लकडे, रमेश जमदाडे, असिफ मुल्ला, सचिन माने, दत्तात्रय कांबळे, अभिजित माने, समीर पाटील, श्रीकांत शिंदे, अल्ताफ मुजावर, विवेक तांबे, फिरोज जमखंडी, गुंडूराव सावंत यांच्यासह वकील उपस्थित होते.